मला असं वाटतं की अ, हे असं बघताना मजा येते. I don't want to sound old, पण हे असं बघताना मजा येते. I am very happy for Sameer Sami, कारण अ, त्याच्यासाठी हा महत्त्वाचा सिनेमा आहे. Sachin sir is the coolest person I have ever met. म्हणजे कुलेस्ट, the coolest. ती एनर्जी खूप संसर्गजन्य आहे आणि आम्ही ती रोज अनुभवतो आणि इतके वर्ष अनुभवतोय तरी ती पुरी पडत नाही. अ, माझ्या आयुष्यातली नाती अजून मुरत आहेत, पण नीताच्या आयुष्यातली काही नाती खूप मुरलेली आहेत आणि ती मी साकारू शकेन हा विश्वास दोघांना वाटला, याचा मला खूप आनंद आहे. आणि अ, त्या निमित्ताने जेनझी लोकांबरोबर काम करता आलं, त्यांचे थॉट्स, म्हणजे आता मला असं वाटतं की तू किंवा अ, हे तिघेही आता I think the baton is going to pass one day. आणि मला असं वाटतं की अ, हे असं बघताना मजा येते. I don't want to sound old, पण हे असं बघताना मजा येते आणि त्या कामाची पण मजा आली. आणि I am very happy for Sameer Sami, कारण अ, त्याच्यासाठी हा महत्त्वाचा सिनेमा आहे. अ, म्हणजे अनफॉर्च्युनेटली काय होतं की ऍक्टर ऍक्टर राहत नाही, तो कधी हास्य कलाकार बनतो किंवा कधी आणखी काही बनतो. ऍक्टर अशाच एका प्लेनमध्ये एका पॉइंट नंतर बघितलं जात नाही. तर या निमित्ताने हे तोडू पाहायचा प्रयत्न आहे आमचा सगळ्यांचाच कलेक्टिव्हली आणि तो तुम्हाला आवडेल अशी आशा करते. सो एक मेला गुलकंद तुमच्यासाठी पेश आहे.
वा वा वा. आणि अ, एक थोडक्यात आम्हाला ऐकायला आवडेल की सचिन गोस्वामी यांच्या दिग्दर्शनाचा काय अनुभव होता?
Sachin sir is the coolest person I have ever met. म्हणजे कुलेस्ट, the coolest. म्हणजे अशी काही लोक असतात ना की ज्यांच्यासमोर कुठलीही शंका मांडायला संकोच वाटत नाही, आयुष्यातलं काहीही शेअर करायला संकोच वाटत नाही, तसे आहेत सचिन सर. त्यामुळे अं, ती एनर्जी खूप संसर्गजन्य आहे आणि आम्ही ती रोज अनुभवतो आणि इतके वर्ष अनुभवतोय तरी ती पुरी पडत नाही. सो मला असं वाटतं this says a lot about him.